हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा मग ती हाऊसवाईफ असो किंवा मग वर्किंग वुमन असो, सगळ्यात आधी तर म्हणजे काय बनवायचं आहे, कुठली क्लिनिंग करायचं आहे, आज काय घरातलं काम करायचं आहे, कोणता अभ्यास घ्यायचा आहे, बरेच असे आपल्या डोक्यात विचार असतात. आणि जर वर्किंग असेल तर आज ऑफिसचं काय कंप्लीट करायचं आहे, कुठलं काम इम्पॉर्टंट आहे जे आज कंप्लीट करून द्यायचं आहे, टार्गेट्स अँड ऑल सगळे असे विचार असतात. पण जर आपलं काही दुखत असेल तर आपलं घरातही लक्ष लागत नाही आणि कामातही लक्ष लागत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी स्वतःवर लक्ष देणं गरजेचं असतं. आणि चार प चार पाच दिवसापासनं चार ते पाच दिवसापासनं माझे पाय खूप दुखत आहेत. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललेही की माझा वॉक होत नाही आहे कारण पायच इतके दुखत आहेत. तर आणि रात्रीचं खूप जास्त कुठलंही दुखणं असू देत, रात्रीचं ते जास्तच दुखतं. रात्री जेव्हा रिलॅक्स होते तेव्हा इतके पाय दुखतात की दोघांनाही एकतर ते चेपून द्यावे लागतात किंवा मग मला बांधून झोपावे लागतात आणि आता ते सहन होत नाही आहे, आपल्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास होतो. तर आज डॉक्टरकडे जाऊन यायचं आहे. मला असं आतून वाटतंय की काहीतरी कमी आहे, कारण ते सगळं जे आहे चेहऱ्यावर दिसतं आणि मी आजारी असले, मी काय कोणीही आजारी असलं तर सगळ्यात पहिले इथे आपल्याला दिसतं की काहीतरी बिनसलंय किंवा मग काही म्हणजे काहीतरी झालंय आजारी असलं तरीही. तर आता अश्विन ऑफिसला चालले आहेत, त्यांनाही तीन दिवस ऑफिसला जायचं आहे. रियांश जस्ट उठलाय, तो त्याचं करून घेईल, तोपर्यंत मी अश्विनसोबत डॉक्टरकडे जाऊन येते, बघते काय टेस्ट वगैरे सांगितलं तर त्याही कराव्या लागतील, कारण बरेच दिवस झाले टेस्टही केल्या नाही. मला वाटतं की काहीतरी विटामिन्स वगैरे कमी असेल, कारण मला ते आतून जाणवतंय. कारण आपण स्त्रिया काही आपल्याकडे स्वतःकडे जास्त लक्ष देत नाही, तरी मी व्हिडिओजमधून सांगत असते की स्वतःकडे लक्ष देणं किती इम्पॉर्टंट आहे, नाहीतर खरंच कामात लक्ष लागत नाही, काहीतरीच करतो आपण, म्हणजे जे काम करायचं असेल तेही नीट होत नाही. तर म्हटलं आता खूप झालं, आता मला सहन होत नाही, कारण वॉकही होत नाही आहे आणि दुसऱ्या गोष्टीही होत नाही आहे. तर आता जाऊन येते, तोपर्यंत रियांश त्याचं त्याचं सगळं करून घेईल, ब्रश आंघोळ वगैरे. अर्ध्या तासासाठी त्याला एकट्याला सोडतो आम्ही जर कुठे असं जायचं असेल तर, कारण आता त्याच्यासाठी थांबत बसले तर मला पायी जावं लागेल आणि पायी यावं लागेल, म्हणून अश्विनसोबत जाऊन येते आणि काय सांगतील डॉक्टर ते तुम्हाला आल्यानंतर मी शेअर करणारच आहे. आत्ता माझा कुकरही झाला आहे, आज मी डाळ पालक बनवणार आहे. तर सगळी माझी तयारी झाली आहे, कारण मला जायचं होतं लवकर, म्हणून मी सगळं लवकर आवरलं. ब्रेकफास्टही झाला, पूजाही झाली, आता तिकडून येऊन फक्त स्वयंपाक करायचा आहे. तर चला मग आता डॉक्टरकडे जाते, डॉक्टर काय बोलतील हे मी तुमच्याशी शेअर करणारच आहे, कारण मला वाटतं की एक आपलं वय म्हणजे तिशी ओलांडली किंवा पस्तीशी ओलांडली की स्वतःकडे जास्त लक्ष देणं गरजेचं असतं. आपल्या डाएटवर, आपल्या एक्सरसाइजवरही जास्त लक्ष देणं गरजेचं असतं. तर ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, आत्ता खूप जास्त बोलत नाही. सो चला.
तर डॉक्टरकडे जाऊन आले आणि डॉक्टरनी इतक्या सगळ्या विटॅमिन्सच्या टॅबलेट दिलेल्या आहे. सगळे विटॅमिन्सची कमतरता आहे.
तर होतं असं की आपलं एक रोजचं जे डेली रुटीन असलं आप असतं, आपलं डाएट असतं, त्यानंतर आपण काय खातो, काय कसं राहतो, आपली लाईफस्टाईल कशी आहे, त्यावर खूप जास्त डिपेंडन्सी असते. तर आता टॅबलेट्स तर मी तुम्हाला दाखवणारच आहे घरी गेल्यानंतर, आणि अजून काही गोष्टी शेअर करायच्या आहेत ज्या एकदा एक तीशी किंवा पस्तीशी ओलांडली की आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. तर अश्विननी मला सोडलं आणि आता मी घरी पायी पायी जातीये, जास्त लांब नव्हतं म्हणून. तर चला,
आंघोळ केली? हां, दूध ठेवलं होतं ते पि पिलास? दूध टोस्ट खाल्लं? भांग का नाही केला? हां, भांग का नाही केला? हो हो, काय सगळं हो. हां रियांश प्लीज काही नको बघू यार, तू ना तुझ्या कामाचं बघ ना काहीतरी इम्पॉर्टंट.
रियांश सगळं आवरून टी व्ही बघत बसला होता. मी घरी आले आणि त्यालाही एक बनाना दिला आणि मीही स्वतः खाल्ला, कारण फ्रूट्स बऱ्याच जणांना आवडत नाही किंवा मग ते तसेच खराब होऊन जातात घरात आणल्यानंतर. पण फ्रूट्समध्ये ॲटलिस्ट बनाना तुम्ही रोजच्या रोज खा, कारण हा प्रत्येक सीझनमध्ये मिळतो आणि सगळ्यात स्वस्त फ्रूट आहे, तर बनाना तरी खाल्लाच पाहिजे. आणि आता जी अंडी आणलेली तीही मी काढून फ्रीजमध्ये ठेवून देते. अश्विन जिमला जातात, त्यामुळे त्यांच्यामुळे आमचंही अंडी खाणं होतं. बॉईल एग ऑलमोस्ट रोज खाल्ल्यासारखं होतं, काही दिवस सोडले तर. आणि आता मी तिकडून आल्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले, कारण रियांश आता घरी असतो आणि घरी असलं टी व्ही बघताना खेळताना त्याला सारखी भूक लागते आणि कधीही तो जेवायला मागू शकतो. म्हणून आता सध्या तरी माझं रुटीन असं आहे की सगळ्यात आधी मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे त्यांनी जेवायला मागितलं की माझं जेवण रेडी असलं पाहिजे आणि हे झाल्यानंतर मग बाकीची सगळी कामं आवरते.
तर डॉक्टरनी भलं मोठं असं प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं, खूप साऱ्या टॅबलेट्स दिल्यात, तर मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले विटामिन डी, यामध्ये टॅबलेट आणि सॅशे होते, तर मी सॅशे आणले आहेत. आता हे वन्स अ वीक घ्यायचे आहे, कारण बाकीच्या गोळ्या होत्या म्हणून हे सॅशे आणले. त्यानंतर विटामिन सी टॅबलेट आणि मल्टीविटामिन्स टॅबलेट आणि पाय जास्त दुखतात म्हणून पेन किलर दिल्या आहेत. पण पेन किलर मी या जास्त घेणार नाही आहेत, कारण पेन किलर घेणं तसंही मी टाळते. जर डोक्यासाठी घ्यायचं असेल तरच घेते, कारण मायग्रेनचा त्रास आहे त्यामुळे मला ती घ्यावी लागते. पण असं आता मी या आणल्या आहेत, आज दोन टॅबलेट घेऊन बघणार, जर कमी झालं तर मग पुढचे घेणार नाही. आणि ज्याप्रमाणे मी माझा प्रॉब्लेम सांगितला किंवा जे सिम्पटम्स सांगितले त्यावरून विटामिन्सची कमी, कॅल्शियमची कमी, vitamin D I don't know कमी आहे की नाही, कारण विटामिन डी मी घेत असते. आत्ता सध्या जेव्हापासून उन्हाळा चालू झाला आहे तेव्हापासून माझं उन्हात बसणं कमी झालं आहे, पण तरीही मी सशे आणले आहेत. आणि एक पर्टिक्युलर एजनंतर आफ्टर थर्टी, थर्टी फाईव्ह किंवा मग आफ्टर डिलिव्हरी स्त्रियांच्या बॉडीमध्ये बरेच असे चेंजेस होतात, हार्मोनल चेंजेस होतात, त्यामुळे या डिफिशियन्सी येतात. आणि आजकालच्या बिझी रुटीनमध्ये आपल्याला आपल्याकडे लक्ष देणं तेवढं होत नाही. इतकं बिझी लाईफ झालं आहे सगळ्यांचं की आपण एक्सरसाइज करत नाही, त्यानंतर आपला डाएट प्लॅन प्रॉपर नसतो, फूड आपण प्रॉपर घेत नाही. आणि डॉक्टरांनी मला सगळ्यात पहिला प्रश्न विचारला तो होता की नॉन व्हेजिटेरियन की व्हेजिटेरियन. तर मी नॉन व्हेजिटेरियन आहे, पण तेवढं जास्त माझं खाण्यात येत नाही. मला तर आठवतही नाही आहे की घरी मी नॉनव्हेज कधी बनवलं होतं. येस, एग्स खाण्यात येतात, पण एग हा पूर्णपणे प्रोटीन सोर्स आहेत, त्यामुळे विटामिन्ससाठी अशा मला सप्लिमेंट्स घ्याव्या लागल्यात. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तेवढ्या जास्त सप्लिमेंट्सची गरज पडत नाही, पण व्हेजिटेरियन असलं की आपला डाएट प्लान जो आहे किंवा डाएट जे फूड आहेत त्याकडे आपल्याला खूप लक्ष द्यावं लागतं. दूध प्या, त्यानंतर दूध चालत नसेल, जसं मलाच दूध आवडत नाही तर आता मला दही किंवा ताक चालू करावं लागेल. त्यानंतर फ्रूट्स, व्हेजिटेबल्स ज्यामध्ये विटामिन्स आहेत त्याचाही इंटेक जास्त झाला पाहिजे, कारण पाय दुखणं, त्यानंतर vitamin D deficiency, vitamin B twelve deficiency या सगळ्यांचा प्रॉब्लेम येतच असतो. माझ्याकडे ॲक्च्युली विटामिन टॅबलेट्स आहेत, पण त्या नॉन व्हेजिटेरियन टॅबलेट्स आहेत. आणि होतं असं की आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, परवा काय तर मंगळवार आहे, संकष्टी आहे, एकादशी आहे, यामुळे त्या टॅबलेट घेतल्या जात नाही आणि त्या कितीतरी दिवसापासून तशाच पडून आहेत. आपल्या स्त्रियांचं असंच असतं की आज गुरुवार आहे, अंडी खाऊ नका. येस, गुरुवारच्या दिवशी मी नाहीच म्हणणार, कारण मीही स्वतः गुरुवार पाळते, पण शुक्रवार असतो, त्यानंतर मंगळवार असतो, बाकीचे दिवस असतात, संकष्टी, एकादशी, त्यानंतर बरेच असे असतात. सो आपण यामध्ये राहून जातो आणि आपल्याकडे मग दुर्लक्ष करतो. तर आता ज्या टॅबलेट आहेत त्या मी रोज घेईल, गुरुवार सोडेल त्यामध्ये, आणि रोजच्या त्या टॅबलेट आता मी चालू करणार आहे. तर खरंच स्वतःकडे ना लक्ष दिलं पाहिजेत. आफ्टर थर्टी फाईव्ह आपल्या बॉडीमध्ये बरेच असे चेंजेस येतात, त्यानंतर ॲक्च्युली आपल्याला आपली जास्त काळजी घ्यायची गरज असते. तर तुम्हीही तिशी ओलांडली असेल, पस्तीशी ओलांडली असेल किंवा चाळीशी ओलांडली असेल तर या गोष्टींकडे लक्ष द्या, नाहीतर मग अशा सप्लिमेंट्स घ्याव्या लागतील. आणि सप्लिमेंट घेण्यापेक्षा जर आपण आपला व्य योग्य प्रकारे डाएट प्लॅन केला किंवा स्वतःकडे लक्ष दिलं तर मग असे सप्लिमेंट्स घ्यावे लागणार नाहीत. आणि आता एवढ्या सगळ्या टॅबलेट्स आणल्या आहेत, रोज एक टॅबलेट घ्यायची आहे. त्यानंतर डाएटमध्येही थोडेफार चेंजेस करायचे आहेत आणि जे मी करते ते मी त सगळं तुमच्याशी शेअर करतच असते. आणि आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज झालं पाहिजे असं ठरवते आता, पण I don't know की ते किती वर्कआउट होईल.
पण प्लॅन करणार आहे की एकदा तरी संडेच्या दिवशी आपण नक्कीच करू शकतो. तर संडेला एक दिवस नॉनव्हेज बनेल. बाकी एग्स आमचे रेग्युलर होत असतात, त्यामधूनही प्रोटीन मिळतं. आणि तसे व्हेजिटेबल्स, फ्रूट्स असं नाही आहे की खात नाही, रेग्युलर तेही चालूच असतं, पण प्रॉपर असं झालं पाहिजे. तर त्याची काळजी घ्यायची आहे. आणि तुम्हालाही मी तसंच सांगेल की स्वतःच्या डाएटकडे लक्ष द्या. जर आपण निरोगी असू किंवा आपली हेल्थ चांगली राहील तर आपलं घर चांगलं राहील, आपल्या घरात जे बाकीचे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांची हेल्थ चांगली राहील. कारण आपणच आजारी असू तर मग त्यांचं कोण बघणार, कोण करणार. म्हणून आता हे एवढ्या सगळ्या टॅबलेट्स घ्यायच्या आहेत, या घेण्याऐवजी पहिलेच स्वतःकडे लक्ष द्या असं मी सांगेल.
आपण जे बनवतो किंवा आपण जे घरी आणतो आपल्यासोबतच आपली मुलंही आपल्याकडून शिकतात. आपण जे खातो तेच ते खात असतात. त्यांच्यासाठी काहीच असं वेगळं बनवायची गरज नाही आहे. म्हणजे आपण वेगळा स्वयंपाक बनवायचा आणि त्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक बनवायचा असं मी रियांशसोबत सुरुवातीपासूनच केलेलं नाही आहे आणि आत्ताही करत नाही. जे घरी बनतं, जे शिजतं तेच तो खातो आणि त्यालाही तशीच सवय लागते. ज्या भाज्या आपण बनवतो त्या सगळ्या मुलांनी खाल्ल्या पाहिजे. ऑफकोर्स आपलंही असं असतं की काही भाज्या नाही आवडत तर त्या सोडून इतर सगळ्या भाज्या मुलांनाही सवय लागली पाहिजे, फ्रूट्सचीही सवय लागली पाहिजे. बरेच अशी मी मुलं बघते की त्यांना फ्रूट्स अजिबात आवडत नाही, फ्रूट्सही खात नाही. त्यामुळे या सगळ्या डिफिशियन्सी मोठ्यापणी तर येणारच, पण लहान मुलांमध्येही आजकाल बऱ्याच अशा डिफिशियन्सी येतात. तर त्या टाळण्यासाठी आपल्यालाच सुरुवात करावी लागते आणि तीच सवय आपल्या मुलांना लागते. मग तर जेवून घेतलं रियांशनी आणि मी, कारण अश्विनला यायला आज थोडासा लेट होणार होता. कधी कधी कॉल्स असतात त्यामुळे ते लेट येतात. मग मी आणि रियांश आम्ही दोघंजणं आहे, तर आम्ही जेवून घेतो. त्यानंतर सगळ्यात मोठा टास्क तो म्हणजे इतक्या सगळ्या टॅबलेट्स.
का त्या धाग्याने होत नाही आहे का तुझं?
नाही.
हा पण धागा स्ट्रॉंग नाही आहे रियांश,
मग तसंच आहे.
तू लावून बघ.
चला
काय आहे काय पण ते
दाखवतो ना. हम्म, दे.
किती लागेल? खूप जास्त नाही देणार आहे मी, खूप जास्त नाही देणार आहे मी.
खूप जास्तच लागेल, थोडंसंच लागेल. नाही नाही, थोडंसंच लागेल.
काय आहे ते? काय म्हणतात त्याला?
हां,
काय म्हणतात का याला?
गरमीवाला फॅन.
कूलर लावलाय ना पप्पानी, आता कशाला गरमीवाला फॅन पाहिजे?
अरे असंच.
कूलरची हवा येते ना थंड. हां, छी.
नाही.
स्कूलच्या सुट्ट्या चालू आहेत आणि सुट्ट्यांमध्ये असे जास्तीचे उद्योग चालू असतात. कधीतरी सक्सेसफुल होतात एक्सपेरिमेंट, कधी कधी सक्सेसफुल होत नाही. पण त्याची एक चांगली सवय आहे की तो असे एक्सपेरिमेंट करत राहतो. सक्सेसफुल झाले नाही तरी त्याला ती इतकी उत्सुकता असते नवीन नवीन एक्सपेरिमेंट करायची आणि त्यामध्ये तो बिझी राहतो. म्हणून जोपर्यंत आम्हाला त्रास होत नाही तोपर्यंत आम्ही त्याला त्याच्यासाठी नाही म्हणत नाही. ज्यावेळी आम्हाला त्रास होतो त्यावेळीच फक्त त्याला थांबवावं लागतं.
आता सध्या मस्त मजा चालू आहे. उशिरापर्यंत उठायचं, फक्त खेळायचं, है ना?
हे हे मजा आ गई.
हम्म.
अब मुझे से
सकाळी उठावं लागेल, अभ्यास करावा लागेल, बरोबर?
अब मुझे से सजा मिलेगी.
सजा मिलेगी, मजा खतम, सजा चालू. ये यार लवकर दाखव, सगळेजण बघताय.
हाँ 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 बस बनला बनला बनला. थांब थांब.
बस हळू आहे का?
हो.
दाखव तिकडे काय बनवलं तू. जा ना, उभं राहा तिथे. असे एक्स्ट्राचे क्राफ्ट्स आणि अशी मस्ती चालू असते. कधीतरी बनतं, कधीतरी नाही. पण आत्ता बनलंय, आता हवा देईल तो. जेव्हा लाईट जाईल ना तेव्हा याचा फॅन हवा देईल, है ना? येते का हवा?
ओ मालिश होते यानी.
नाही नाही, फुट हे टोक लागून जाईल गालाला.
नाही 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 नाही. हे बघ.
काही दिवसांची मजा आहे, काही दिवस गेले की मग स्कूल चालू होईल.
छोट
ट्युशन ट्युशन सध्या चालू होणार नाही आहे, ट्युशनला जरा वेळ आहे, बघू पहिले. आणि आत्ता मी थोडासा आराम करते, मेडिसिन घेतल्या आहे तर थोडा वेळ पडते.
पडते.
पडते म्हणजे तेच ना रे, झोपते थोडा वेळ, पडते लगेचच काय वर्ड मिनिंग. आणि स्कूल चालू होणार आहे तर त्याच्यासाठी थोडीशी तयारी करायची आहे. स्कूलचे जे ड्रेस आहेत सगळे ते छानपैकी धुवून इस्त्री करून ठेवायची आहे. त्यानंतर बॅग आणि शूजही मस्त क्लीन करून ठेवते, म्हणजे जेव्हा नवीन एकदम छान स्कूल चालू होते तेव्हा सगळं नवीन नवीन आणि छान छान.
नवीन एकदम छान स्कूल.
तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ॲक्च्युली आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वतःची काळजी का घ्यायची आहे आणि का घ्यावी आफ्टर एक पर्टिक्युलर एज नंतर ते सांगितलं आहे. तर I hope तुम्हाला कळलं असेल आणि तुम्ही स्वतःकडे लक्ष द्याल, स्वतःची काळजी घ्याल.
हे बघ असं, हे बघ असं तुटते.
तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते आणि उद्या भेटूया आपण एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.